बिबट्या आला रे आला, बालहाट कन्हाळा शिवारात दहशत, शेतकरी धास्तावले. याबाबत सविस्तर माहिती अशी की नवापूर तालुक्यातील कन्हाळा बालहाट गावात परिसरात शेतात बिबट्याचे शेतकऱ्यांनी रात्री दर्शन होत आहे. यामुळे या भागातील शेतकरी प्रचंड बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहेत. शिवाय याबाबत वन विभागाला कळवले असले तरी वन विभागाने याच्याकडे कुठलेही गांभीर्य नसल्याचे दिसते. त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे. दिनांक 11 मार्च मंगळवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास दशरथ गावित व हिरालाल गावित हे आपल्या शेतात रात्रीच्या वेळी कांद्याच्या पिकाला पाणी भरण्यासाठी गेले असता मादी बिबट्यासह दोन बछड्यांचा वावर दिसून आला. याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वन संरक्षक प्रा. व वाणिज्य धनंजय पवरा यांनी कळवले असता त्यांनी चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी, अनिल वळवी, रामदास पावरा, धनंजय बडगुजर, अनिल पावरा, अमोल जालू गावित, अमोल दासू गावित या वन अधिकारी व वन कर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी पाठवले. यावेळी वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थांनी सदरील परिसर रात्री पिंजून काढली असता त्या ठिकाणाहून बिबट मादी व बछड्यांनी पळ काढला. मागील 15 दिवसापासून येथील शेतकऱ्यांनी बिबट्यांसह दोन बछडे दिसले होते. याबाबत परिसरात चर्चा देखील होत झाली होती. मात्र ग्रामस्थांनी ही केवळ अफवा समजून फारसे मनावर घेतले नव्हते. मात्र याच बिबट्याने तेव्हापासून परिसरातील विविध भागात मुक्त संचार सुरू केला असल्याची चर्चा शेतकरी करीत आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी कमालीची अवस्था झाली आहे. सध्या सर्वत्र रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्याचे काम सुरू आहे. काही वेळा लाईट रात्रीची राहत असल्याने शेतकऱ्यांना रात्रीचे मका व कांदा व ऊस पिकांना पाणी भरण्यासाठी जावे लागते. मात्र आता बिबट्याच्या धास्तीमुळे शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजूर धास्तीत पडले आहे. शेतकऱ्यांच्या मनात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून शेतकऱ्यांनी शेतातील कामांना तुर्तास ब्रेक दिला आहे.
हो. मी अर्ध्याने.
शेतमजुरांच्या मनात देखील बिबट्याची दहशत तयार झाली. यामुळे वन विभागाने ही बाब गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचे काकाच्या शेतात माझे भाऊ पाणी भरायला आले आणि त्यांना थोडी असं काहीतरी दिसलं तिकडे विहिरीकडे. हां, विहिरीकडे गेले आणि ते तिथं उभे होते. त्यांनी मग ते एक भावाचा मुलगा होता, त्यांनी सांगितलं तुमच्या मागे काय आहे भो. यांनी काही बघितलं नव्हतं, पण ते मागे तुमच्या मागे काय असं सांगितल्यानंतर त्यांना बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी कन्हाळ्याला मयत झालेली होती, तिथं बसलेले होते लोक.
हां.
मग त्यांना यांनी फोन करून बोलवलं भावांनी. मग ते आले आणि दोन बिबट्याचे पिल्लू आणि एक मादी, मादी तर लांब होती, पण ते बिबट्याचे पिल्लू यांनी कमसे कम 2 तास सांभाळून ठेवला. म्हणजे आजूबाजूला लोक थांबले होते आणि बिबट्याचे ते पिल्लं बसलेले होते. मग बिबट्याचा आवाज आला, झाला, डरकाळी आली. त्याच्यानंतर ते बिबट्या फार लांब थांबलेला होता.
मादी. मग ते मादी बॅटरी पाडली भावांनी. मग त्याचे डोळे चमकले. मग नंतर माहीत पडलं का तिथं ती मोठी मादी बसलेली आहे. मग पिल्लं तर पळाले. मग
बोला.
मागे बी आले होते. मग ते कोंबड्या, कुत्रे असे ते धरून घेऊन गेले होते. मग ते भावांना यांना भीती वाटायची. मग ते रात्री पाणी वळायला मग ते घाबरायचेच.
आज कन्हाळा शिवारात आम्हाला बिबट्या मादी दिसली आणि कमीत कमी 8 वाजेच्या सुमारास त्यांचं 2 पिल्लू आणि एक मादी म्हणजे इकडे कन्हाळा शिवारात वावरताना दिसली. तर तसं गावकऱ्यांनी पाहिल्याबरोबर सर्वांना कळवलं आणि स्वतः आम्ही फॉरेस्टवाल्यांना, चौधरी साहेब आणि त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांना निरोप दिला. ते स्वतः आले आणि त्यांनी स्वतः पाहिलं. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विनंती केली की पिंजरा लावण्यासाठी इथे मदत करावी, जेणेकरून लोकांना जी भीती आहे रात्री पाणी शेतात सोडायचं किंवा फिरताना कुठला त्रास नको व्हायला पाहिजे किंवा जखम म्हणजे कोणावर काही हल्ला होऊ नये म्हणून आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आणि सदर चौधरी साहेबांनी ते उद्या किंवा परवापासून पिंजरा.